Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या श्रमिक नगर येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्रात सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा नुकताच अत्यंत भक्तीपूर्ण व आध्यात्मिक वातावरणात पार पडला. या प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सीमाताई महेश हिरे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजप सरचिटणीस नाना श्रीधर, महिला आघाडी शहराध्यक्षा सोनाली ठाकरे, मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, महिला मंडळ अध्यक्षा जान्हवी तांबे, रश्मिताई हिरे, दिनकर दादा कांडेकर तसेच महिला नाशिक शहरातील अनेक भाजप पदाधिकारी, माजी नगरसेवक व नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम पाटील, सविता गायकर, अर्चना तुपलोंडे, सागर जारे आणि स्वामी समर्थ केंद्र श्रमिक नगर परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी आपल्या मार्गदर्शनात भक्ती, सेवा, श्रद्धा आणि भारतीय संस्कृती याचा सुंदर वेध घेत संकट येतात पण सद्गुरूंच्या मार्गदर्शन आणि चरणी ठेवलेलं डोकं आपल्याला सावरण्याची शक्ती देतं असं त्यांनी सांगितले. त्यांनी स्वामी समर्थांच्या कार्याची प्रेरणादायक आठवण करून देताना गुरुकुल विद्यापीठाच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. व्यसनमुक्ती, नद्यांची स्वच्छता, गडकिल्ल्यांचे संवर्धन, वृक्षारोपण, हुंडामुक्त विवाह अशा अनेक उपक्रमांची माहिती देत भारतीय संस्कृती जपण्याचे कार्य केंद्रामार्फत होत असल्याचा गौरव त्यांनी केला. आमदार सीमाताई महेश हिरे यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करताना या प्रभागातील विकास कामांमध्ये काही लोकांकडून अडथळे आले होते, परंतु आता चांगल्या लोकांच्या साथीत हा प्रभाग वेगाने प्रगतीपथावर जाईल असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी गुंडागिरी, हप्तेखोरी यांना आळा घालण्याचा संकल्प या सोहळ्यात व्यक्त केला. आपल्या भाषणात त्यांनी स्वामी समर्थांप्रती आपली निष्ठा व्यक्त करत माझ्या कामांचा संयम व शांतता या गुरुकुल संस्कारामुळेच आहे असे त्यांनी सांगितले. माजी महापौर दशरथ पाटील यांनी आपल्या भाषणात विकासात अडथळा आणणाऱ्या प्रवृत्तींवर टीका केली. रावण वृत्ती संपूर्ण रामराज्य आणायचे असेल तर भारतीय जनता पक्षाला साथ द्या असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. या प्रसंगी हरिभक्त पारायण गणेश महाराज करंतकर यांनी संगीतमय भजन भाविकांच्या मनात भक्तीचे सुस्मरण निर्माण करणारे ठरले. कार्यक्रमाला माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, कावेरीताई घुगे, ज्योतिताई शिंदे, उषाताई बेंडकुळे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, भगवान काकड, महेंद्र शिंदे, गोरख बोडके, डॉक्टर किरण डोके, बजरंग शिंदे, प्रितेश पाटील, कल्पनाताई पाटोळे, भारतीताई माळी यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक ऊर्जा एकत्र आल्याची प्रचिती सर्व उपस्थितांना आली. गुरु माऊलींच्या उपस्थितीने आणि आशीर्वादाने या कार्यक्रमाला विशेष तेज प्राप्त झाले होते. Maharashtra Kranti News साठी वृत्तसंकलन विभाग, सातपूर, नाशिक.
असाही आशीर्वाद स्वामी महाराजांचा आपणा सर्वांना मिळालेला आहे. म्हणून व्यसनबंदी ही या कार्यातली फार मोठी चळवळ आहे. एक सामाजिक काम आहे. आध्यात्मिक कामाबरोबर खरं तर आम्ही आणि आपण सर्व सेवेकरी या कार्यात 80% सामाजिक बांधिलकी पत्करलेली आहे आणि 20% खरं तर आपण अध्यात्म करत आहोत, हे आपणा सर्वांना विदित आहे. खूप विस्तारित सांगण्यापेक्षा उद्याचा भविष्यकाळ आणि आजचा वर्तमान काळ याचा समन्वय साधण्यासाठी, आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण सुखानं जाण्यासाठी या कार्यानं सर्वात प्रथम गुरुजन प्रतिनिधींना विशेष झुकतं माप दिलेलं आहे. जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, सेवेत शिक्षक आहेत, त्यांच्याकडे दोन कामं महत्त्वाची दिलेली आहे की त्यांनी
त्या आपण देणं तेही शासनाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देतो आहे. 11 वर्षात या भागाची एक प्रतिनिधी म्हणून काम करत असताना, प्रतिनिधी म्हणणार नाही कारण आपण सर्वजण एका कुटुंबातले सदस्य आहे आणि मी हे कुटुंब समजते की या कुटुंबात कुणाचं दुखलं कुठलं काही काम असेल हे सगळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी हे प्रत्येकापर्यंत पोहोचून काम करण्याचा सतत प्रयत्न करत असतो. आज इथे खरं तर बुद्धविहार असेल, समाज मंदिर असेल, सभागृह असतील, जॉगिंग ट्रॅक असेल, अभ्यासिका असतील, व्यायामशाळा असतील, रस्त्यांचं काँक्रीटकरण असेल, त्याचबरोबर सातपूरचं पोलीस स्टेशन असेल, बस स्टँड असेल, ESI हॉस्पिटलसाठी काही सुधारणा असतील, पूल असेल, वीज तारा भूमिगत करणं असेल, त्याचबरोबर आताच अधिवेशन सुरू आहे, सध्या पावसाळी अधिवेशन मुंबई येथे सुरू आहे, तिथे सुद्धा अंबड पोलीस स्टेशनचं विभाजन करावं अशी मागणी आपण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आणि त्याचं सुद्धा विभाजन होऊन MIDC हे स्वतंत्र पोलीस ठाणे आणि अंबडचं पोलीस स्टेशन स्वतंत्र असे 2 पोलीस स्टेशन तयार करण्यात आले. त्याचबरोबर सिडको फ्री होल्ड करण्याकरता आपल्याला शासनाची खूप मोठी मदत झाली आहे आणि लाखो लोकांचं जे स्वप्न होतं की माझं घर हे माझ्या नावावर असावं, ते आता त्यांची स्वप्नपूर्ती हे पुढील काळात होणार आहे.
कुंभमेळा ज्या वातावरण निर्मिती ज्यांनी केली होती ते आपले सगळ्यांचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे.
जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यावर पहिल्यांदा डोक्यावरती सगळ्या महिला, हजारोनी 50,000च्या पुढे महिला म्हसोबा पटांगणावरून, रविवार करंजा अशोक स्तंभावरून असा बाहेर मार्ग काढून ती जी निर्मिती केली होती देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते आदरणीय आपल्या अण्णासाहेब गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने पहिलं नारळ फुटलं होतं. आणि त्यावेळेस नगरसेविका म्हणून सीमा हिरे देखील होत्या, त्यांचाही सहभाग त्यामध्ये होता. आता त्यांनी भाषण काय करायचं केलं, बरोबर आहे. आता निवडणूक लागल्यावर काय भाषण करायचं आपण करू. आपण सगळेजण आलात, माता भगिनी, या परिसरातील सगळे प्रेम, सविता, हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, रश्मी हिरे, करण गायकर, महेश हिरे, या सगळ्या टीमनी, नारायण असेल, सगळ्यांनी नियोजन केलं. आणि ह्या ठिकाणी आज देवाने वरुण राजाने देखील आपल्या आशीर्वादाने त्यांनी देखील सुट्टी घेतली आणि म्हणून एवढ्या माता भगिनी आणि बांधव सगळे या ठिकाणी जमले. सीमाताईंनी सांगितलं का बा आता मला पाकिस्तान वाटायचं, मी आज पाहिलं एकही टपरी बंद नाही, एकही दुकान बंद नाही. बिगर दहशत मुक्तीचा कार्यक्रम जो झाला हा फक्त साधू संतांच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने झाला. पैसे देऊन कोणीही बी जमा करता येतं, टपरी बांधून कोणी बी बंद करून बोलवता येतं, पण आजच्या कार्यक्रमाला मी सर्वात मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. माऊली आपण आलात, आपण येत राहा, कारण आपण भूमिपुत्र आहात, आपल्याशिवाय शोभा नाही. पुन्हा या कुंभमेळ्यामध्ये महापौर भारतीय जनता पार्टीचाच होणार हे तुमच्या आशीर्वादाने आपण काल बोलून दाखवलंय. प्रेम, सविता, हेमलता कांडेकर गेल्यानंतर, त्यामुळे पुन्हा एकदा ही वातावरण निर्मिती आपण सगळ्या सेवेकरी एक एक पुन्हा वाटलंच तर तांब्याची कळशी घरात आणून ठेवा आणि तयारी माऊलींच्या आशीर्वादाने आणि चेहऱ्यावरून सूचना समजून जा. ज्या वेळेस पहिली शाही प्रवणीच्या अगोदर ध्वजारोहण राहतं, ते ध्वजारोहण यावेळेस मागच्या वेळेस ऑगस्ट जुलैमध्ये होतं, 30 जुलैला 2003-4 ला ज्यावेळेस राहील त्यावेळेस माऊलींना मी स्वतः सांगेल काही करा, सगळ्या देशभर माऊलींना बोलवल्या जातं. कोणाकोणाला माहिती हातवर करा, दोन्ही हातवर करा. म्हणजे माऊली आज आले म्हणजे इथे पावन झालं, रावण संपला. मला हेमलता म्हणा पाटील म्हणा, हेमलता कांडेकर म्हणाली रावणाचं नाव घेऊ नका. आता रावण संपला नसता तेवढी गर्दी दिसली असती का? त्यामुळे रावण संपला आणि तुमचं पाकिस्तान दूर गेलं, आता काळजी नाही. आता रामराज्य दशरथाच्या राज्यात पहिला कुंभमेळा झाला, रामराज्य पुन्हा येईल, काळजी करू नका असं सांगतो. आणि माऊली आपला सगळ्यांना आशीर्वाद आपण प्रसादासारखा देणार आहात आणि दिलेला आहे, हेच आम्हाला कौतुक आहे. दोन वेळेस माझ्याकडे आलात, यावेळेस हेमलता कांडेकरचं घर जवळ आहे, जाता जाता स्पर्श करून जा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय स्वामी समर्थ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.